नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 7:30 वाजलेत. ही पोरगी बा सारखं लटकत असते पारुसा. आ पारुशी आणि सकाळ सकाळी जाऊन सायकलिंग वगैरे करून येते, थोडंसं म्हणजे बरं वाटतं तिला पण. आणि सई गेली सकाळ सकाळी. आज सई अर्धी शाळा करणार आहे, अर्धी म्हणजे आज शाळेला जाणारच नाहीये.
अर्धीच आहे यार.
तुझ्या अर्धी आहे, पण त्या अर्धीतल्या अर्धी करून येणार आहे, फक्त तास करून येणार आहे.
तेच की.
तिच्या दाताची ट्रीटमेंट आहे ना, आणखीन एक मला वाटतं एक 5-6 महिने अजून तिचं क्लिपा तसंच राहणार आहे दाताचे.
पाच सहा नाही, तेव्हा म्हणलेलं पाच सहा, तर दोन किंवा एक.
आहे ना, दिवाळीला वर्ष होते, दिवाळीच्या वेळेस तर टाईट करतात काय तर ते प्रोसेस आहे दाताची.
नाही, दोन तीन. हा.
मग हे पण येणार आहे 9:30ला, तरी पण मला सईला डबा द्यायचा आहे, कारण की बघा दाताच्या ट्रीटमेंट करायच्या अगोदर तिला चपाती खा बोलणार आहे, कारण की नंतर तास 2 तास तिला काय खाता पिता येणार नाही, त्यामुळे तिला डबा देणार आहे.
मी नाही डबा.
आज तुझ्याकडे बाबाकडे द्यायचा आहे, बाबा जाणार आहेत थेट शाळेत घेऊन दवाखान्याला जायचे आहेत बाबा.
बाबांनी मला सोडायला होतं.
हां, हे पण खूप पहाटे गेले तर दारेला, कारण की 2-3 तास
नाही, शाळेच्या टाइमला गेलं तर मला सोडायला,
शाळेचं टायमिंग कसं जाते तर बाबा 9:30ला जाणार आहे, तर तुमची गाडी येते 10:15ला जातो.
मला सोडायला.
तर ते पण येऊन आंघोळ करून सईला तिकडून घेऊन दवाखान्यात जाणार आहेत. तर आज मला पण जमलं तर आज पाणी पण येते. आणि दुसरी गोष्ट बघा, हे पण दवाखान्यात जाण्यास न्यायला कोण नाही, तरी पण बघू पाण्याचं टायमिंग सकाळनंतर ठीक 4-5ला पाणी जर येत असेल तर मी आई चालत करून आज मळ्याला जावं म्हणतोय. तुरी खुडायची आहे त्यांना. काल तिकडं गेलं पूर्ण दिवस मंदिरात, इतके फिरलो ना, इतकं फिरलो, खूप फिरलो आणि खूप मनाला समाधान पण वाटलं. जर आपण एकटे दुकटे जर जायचं बोललं तर आपल्याला अजिबात म्हणजे असं जात नाही, वेळ काढून जात नाही आणि इतके गावात तर फिरत नाही. जरी गेलो तर एखादा देव करून आपण घरी येतो. पण बरेच आम्ही काल देव केलो, जे मला माहीत नव्हतं ते पण केलं. पण सगळे महादेवांचे पिंडीचे दर्शन झालं. जसं की बघा कुठलं ते सिद्ध चिक्कलगी म्हणून गाव आहे, तिथं तरी बघा सगळे जी पिंड होते ना आपले ह्याचे 12 ज्योतिर्लिंगापैकी सगळं तिथं काय काय बरंच होतं. मनाला एक शांती घरी असतो बघा पोरी, दूध वगैरे काय काय तापवलं होतं, डबा बाटली सगळं बाजूला काढून ठेवलं होतं. ते एक मला बरं झालं. संध्याकाळी आम्हाला खूप उशीर झाला, त्यामुळे तो ब्लॉग काय घेतला नाही आणि व्हिडिओ पण खूप मोठा होईल म्हणलं. तर चला सकाळची सुरुवात तर छान देवपूजेपासून झाली. सई तर गेली, बाहेर चूल पेटवलं आहे आणि आमटी ठेवले चुलीवरती. आणि रात्रीचं ना गरगटा पण राहिले, शेपूची भाजी पण राहिले. खूप उशिरा म्हणजे जेवण झालं, त्यामुळे इतकं काही जेवण केलं नाही. मग मी काय करते, थालीपीठ अगदी आवडीनं खातो मी, आई, सई, परी यांना सगळ्यालाच आवडते, पण माझ्या परीपुरतं आणि आईपुरतंच मी आता थालीपीठ करणार आहे. आणखीन काय यांचं तोंड काही कमी झालं नाही. बऱ्याच ताई बरेच उपाय सांगितले, सगळं काय काय देशी उपाय चालू आहे. जाते की नाही आंघोळीला?
जाते.
हा सारखं चालू असते हे वा.
इकडनं तिकडनं येते लटकते, इकडनं तिकडनं येते लटकते. त्याच परातीत कणिक मळून घेतलं होतं मी चपात्याला. तर थोडं गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ घेतलंय, कोथिंबीर घेतलंय आणि कांदा, लाल तिखट, हळद, मीठ घेतलंय. आणि हे बघा, इतकी शेपूची भाजी राहिली आणि इतकं गरगट्या राहिले. ह्या भाज्या इतकं सुंदर होतं ना, खास करून पालका जेव्हा गरगट्याचा थालीपीठ असतो, मला खूप म्हणजे खूप आवडतंय. त्यासाठी आंघोळ करून ये लवकर. काल ना सगळे जायच्या अगोदर देवाला, तर काम करता करता आपलं ज्वारीचं दळण टाकलं होतं, तर आल्यावर काही काढलं नव्हतं मी, कारण कंटाळा पण आला होता. म्हणजे चला निवांतच काढावं. तर आता चपात्या वगैरे करायच्या अगोदर ज्वारीचं पीठ काढून घेते आणि हिरवी गारच आहे आणि परत आता गव्हाचं थोडं थोडं दळणार. तर असं एक कधी कधी एकदाच दळते, कधी कधी ना 2-3 दिवस लावते. कारण काय होतंय, जास्त मी गिरणी गरम होऊन देत नाही. बऱ्याच ताईंची ओरड असते की अजिबात ना ज्वारीच्या पिठानं वगैरे म्हणजे पीठ व्यवस्थित येत नाही किंवा गिरणी खराब होते. तसं काय नाही. आता माझ्या गिरणीला 7 वर्ष झाले, काय नाही, कधीच प्रॉब्लेम आला नाही. आपलं ना भाकरी पण खूप छान होते आणि पीठ पण छान येते. त्यामुळे ते गैरसमज आहे की घरच्या गिरणीमध्ये ना आपलं ज्वारीचं पीठ येत नाही, तर आपलं तर खूप छान येते. चला आता ना हे पीठ काढून गहू द्यायला टाकून चपात्या करून घेते आधी, मग त्याच्यानंतर त्याच तव्यात ना थालीपीठ पण करून घेते नाश्त्यासाठी. थोडं थोडं पाणी घेऊन पीठ सगळं मळून घेतलं. तेच असं थालीपीठ केलंय आणि साईडनं आता तेल सोडून ना ह्याच्यावरती मी आता ताट झाकणार आहे वाफेच्यासाठी. आणि इकडे शेगडीवरती आपली आमटी शिजते. तर थोडंसं आता जाळ लावणार आहे, जाळ पण भिजले. तर अशी ना वाफ काढायची. नाही हा तरी मग ती फ्लावर नेत नाही, नेहमी खाते, नखरा करते आता.
शेंगदाणा चटणी दे, ताजी ताजी बनवून.
शेंगदाणा चटणी.
ताजी बनवून दे.
है ना. तर आपलं कांदा, टोमॅटो, जिरे, मोहरी आणि लसूण, खोबरं नेहमीचं. आणि या डब्याला फ्लावरची भाजी बनवते आणि पाणी बिलकुल मी वापरत नाही ह्या भाजीमध्ये. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट, मीठ, बस. अशा पद्धतीनं. आणि 2-3 दिवस झालं, 2-3 दिवस कसं 5-6 दिवस झाले, अगदी तिखट कमीच चाललंय आपल्या घरात. आज तरी पण आहे ना अजिबात खाता येईना. तुझ्या मैत्रिणीला आवडते ना भाजी?
काय?
तुझी भाजी का हो?
हा, तुझी हा आवडते.
एक चमचा टाकते फक्त तिखट.
फ्लॉवरची जास्त कुणाला आवडत नाही.
का?
काय माहिती.
किती हेल्दी भाजी आहे. आणि आपले थालीपीठ पण तयार झालं. थालीपीठ, सॉस, बाहेर ताटं वगैरे सगळं आणलंय. तर मस्तपैकी आता ही भाजी फोडणी टाकून वाफ काढायची आणि नाश्ता खायचा. तर इकडं सईपरीची भाजी शाळेची तयार. उडून जाईल. चलो.
नाही, पक्षी छोट पिल्लू आहे.
आज परी गाडीत नाही, बाबांबरोबर चालले होते राखी बघ. आणि आज राखी पाठवायला लागले तर. हा परीच्या हातात द्या किती ही होईल की. तर कोल्हापूरला आपल्या चालल्यात राखी. ए दीदीला डब्बा दे, तुझ्या जवळ ठेवशील. धर.
दुपारचे 1 वाजलेत, मळ्यात आलोय. हित आई, हिथनं सावकाश उतरा, हिथनं हिथनं उतरा, पाय घसरल. रस्त्याचं काम चालू आहे ना, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे सगळी हळूहळू सगळीकडं मुरमच मुरम. हा
ती परत आपले होते.
येते ना आई. गेले सोडून, सई आले घरी आणि परी परत येईल 2:30 वाजता. तिला दरवाजा वगैरे उघड म्हटलं तर ह्यांना पण दारं धरायची येतं. तर एक ताई विचारले होती ह्या वर्षी तुरी केले का नाही. हे बघा ह्या वर्षी आपली तुरी आणि बाजरी. गेल्या वर्षी जशी बाजरी होती ना ह्या वर्षी तशी बाजरी नाही, थोडं थोडं पातळच उगवले. कारण की बघा ह्या वर्षी जास्त जसं नक्षत्र आहे तसं पाऊस वगैरे अजिबात पडत नाही, झड पण नाही, काही नाही. 1.5 महिना झाला पाऊस अजिबात नाही. तरी पण कॅरी बॅग आणले मी मोबाईलसाठी वगैरे म्हणा. तर घरातून जेवण करून वगैरे आलोय. तर आधीच उशिरा आले, म्हटलं चला कामाला पण लागावं लागतंय. आई पण म्हणले अश्विनी मी पण येणार आहे, कारण की आईना माहीतच नव्हतं की मी आता मळ्याला चालले. तर येतात तरी चला म्हटलं. आणि जास्त तुम्हाला दाखवते, जास्त आज वाकून काम करावं लागणार आहे, कारण की बघा पाऊस नसल्यामुळं तुरी आणखीन लहान येते. एखादा जरी पाऊस पडला आणि आपण जर ती तुरी खुडली तर त्याला पानाला पान फुटव्या फुटतात, फुटव्या फुटली तर शेंगा वगैरे लागायला जास्तीचं मदत होते. आणि तसं गेले तर ही फुटवी काढायची आम्हाला, असं फुटवी या अशा फुट्या काढायच्या. तर आणि तसंच मध्ये मध्ये जे येत आहे ना गवत, जसं की बघा हे उपसून काढायचं. हे मध्ये मध्ये जे मोठं मोठं गवत आहे तसंच मी उपसून सगळं काढणार आहे. तेव्हा किती पसरलंय हे पण गवत, असं मध्ये मध्ये येईल तसं ना हे सगळं काढणार आहे. त्यामुळं म्हटलं आता तर कामाला लागायच्या अगोदर तुमच्याशी बोलावं म्हटलं आणि दाखवावं आपली बाजरी आणि आपली तुरी. चला आता मी पटकन मोबाईल या कॅरी बॅगमध्ये खिशात ठेवून देणार आणि कामाला लागणार आहे. आणि आपल्या शेजारी डाळिंबाची बाग आहे. करणार आलाय काय खुरपायला आलाय, काय खुरपालाय? तुरी खुरपायला. हे काय आमचं असं मोठं मोठं गवत काढत हे करायचं चालू आहे. हे इथनं आलं की आव स्वच्छ दिसतंय. हा आई मोठं मोठं हातान बाग, आता हे गड्डा किती मोठा वाटलं का, पसरलंय लगे निघतंय. खुडा खुडात काढायचं चालू आहे. हे दिसलंय रान मोकळं. हा तुरीच चाललंय आई ह्यांचं बी.
आमच्या बाप जन्माला माहित नव्हतं कसं करायचं. आता हे खुडायला लागते मला, मग फाट फुटते.
आई
हा, मग तसंच करायला लागतं.
आव आई थाप फुटल्यावर जास्त येत नाही ती फांद्या.
मग नको बाया, देशी तुरी बसायचं पेरले की काढायचे तेवढं माहित.
आता माणसांच्या पण तरी झालं.
हे हरभरेवाणी शेंड खुडायचं, सगळं खुडायचं का एक खुडायचं काय मला माहित.
आई आई ओके मेन असते का हे?
मेन पार्ट असतं ना, तेच तू असं.
बघा ही बी खोडा, मी तर असं पण घ्यायला लागले बघा. तुम्ही असं काढ ना काय हे असं
मी तसंच काढत बसली आणि तुझं बघितल्यावर मी म्हणलं एकच खुडल्या काय की म्हणून एक खुड.
एक कसं खुडत्या माझं बघा बघा लाईन, म्हणून मी ढब्बू लाईन घेतल्या, तुम्हाला बारकी दिलाय. <laughs> झाड आहे वही सारा लय झाड आहे.
मी काढूसर काढणार आणि बसणार मला.
<laughs> आई तुम्हाला काय जबरदस्ती नाही, तुम्ही आलाय नको म्हणता येते त्या.
नाही आपली एकटीच असते
हा नको म्हणता ना येते त्या मी ह्यांना माहित पण होतं, यायला मागं लागून आले त्या. काय सांगायचं झालं बाया. मग चहा कसं काय आणला? आम्ही अजून एकला.
माझं मी यायला लागलो आता मोटर चालू करायला.
आईला आणला का मला आणला ती सांगा पहिले.
आईला आणलं.
मग आता आता तर चहाच घेत नसते हो का आई?
तीन कप आणले काय?
चहा तुम्हाला आणला होता, आता आम्हाला तिघीला बी द्यावं लागतंय.
हा,
द्याचाल का?
3 कप आणलाय
हा, राडा किती केला घरात?
तीन कप आणलंय म्हणते ती प्या की मग.
दोघींना एक एक.
अगो बाई कप.
हो, असू दे की हो.
ही चहासाठी ओरडत्या, तुम्ही चहा माझ्या लेकर करताय, लेकानं माझ्या चहा करून आणला आईसाठी मग.
ते पाणी टाक जरा त्या कपात.
हा, माझा नवरा शाना, माझा नवरा शाना.
हा?
ही एक कप,
तुझा नवरा नाही माझा लोक आहे.
माझा हात लयच घालायचं त्यात
ही एक कप घे.
असू द्या हो, मळ्यातले हात घाणच असते ती.
टाक खाली.
होय हो, राडा किती केला किचन वर?
पाणी जरा टाकून जरा का
जरा द्यावं.
हा, राडा राडा केलाय ते सांगा पहिला.
केलं त्याला कोण नाही.
कुठलं
किचन वर राडा केलाय ते सांगा पहिला.
आता पुरी आले आता करते
बर, पर रडली काय?
नाही आलं नाही.
परला घेऊन यायचं नाही काय बाई?
मला चहा करून प्यायला लागलो, येताना घेऊन आलो.
बरं केलं.
पण आली होती का?
नाही अजून.
माझा हात लय खरकट आहे.
असू दे की हो, मळ्यातला हाता खरकट असते.
कोण आल, कोण आलत का घरी म्हणलं ती पाहुणं एखाद्या वेळेला वाड्या
लयच हे.
चहा आहे.
होतो काय?
नको प्या.
प्या, लोकांना आणलंय आवडीनं तुम्हाला.
तुम्हाला आहे दोघांना.
नाही, मला आणलं नाही तुम्ही. आवडीनं आणलंय आपलं.
आमचंच बापू म्हणणार चहा करणार आहे कुठं बसल्या, रागानं कुठं गेले.
असू द्या हो, दररोज काम करून करून दमतोय.
नशीब आहे की भाऊजांचं,
आता माझ्या जावा कसं त्यांचं काम करून
आ?
नशीब आहे भाऊजांचं म्हणलं चाईत
त्या घरी चालल्या त्या. आमचं काम उशिरा चालू झालंय आज, पाणी आल्यामुळे. पाणी यायला 11 वाजता गेलं ना पाणी, तिथलं खाणं पिणं. गवती चहा घातला नाही मस्तपैकी. आता रोज मिळाले ते मला रोज चहा आणायचं तुम्ही.
तर
आई जरी नाही आली तरी बी आणायचं काय आई?
काय
आम्ही दररोज मळ्यात असतो, आम्हाला कोणी आणते?
तुम्ही मग उद्यापासून
तुझ्यासाठी कशा पाय आईसाठी घेऊन आलाय.
का दुर्डी, त्या चार भाकरी, कांदा.
तेवढं कशाला करताय?
यांच्या मालकाला विचार, दारावरती चहा येतोय.
त्यांचं घर इथं जवळ आहे.
नाही, मी देतच नाही चहा.
नाश्त्या
म्हणून
तिथं तिथं ऐका, तिथं ऐका जरा.
नाश्त्या टायमिंगला नाश्ता येतोय.
हाय हाय. नाही तुम्ही देताय?
नाही, नाश्ता सकाळी करते ते.
तुमचं घर जवळ आहे, त्यांचं घर रानातच आहे. तुमचं घर रानात आहे का?
जेवायला देत असते, आणून देत असते, जेवायला देत असते.
तुमचं गाव 2 किलोमीटर आहेत ना. देत असता येऊन देताय काय?
हा,
बरं आहे. उद्यापासून मी पण एक दुर्डी कांदा.
तसं करू नका. तिथं घर आहे ना, तिथं सगळं चहा पावडर सांगितले तुम्हाला.
हा, काय तर आणला चहा. चहाच विषय नाही तर आपला.
मग तुम्ही चहा लागत नाही राहू दे.
हं?
बघा आईची काळजी. उद्यापासून मी मला तर सोमवारपर्यंत माझं काम संपत नाही इथलं. काय आ?
रोज चहा. रोज चहा मिळतो.
रोज चहा. सकाळचे 6 वाजलेत, तर आमचं अजून काम चालूच आहे. म्हणलं आता सारा आमचा पूर्ण झालाय, तर बरोबर 5 सारा आमचे झाले आणि उद्या एक 5-6 कव्हर करायचं.
पाहिजे मला.
आणि इथं बघा परी मागं लागून आले आपली, तिचं ती शाळा सुटल्यानंतर. काय करमताय का मळ्यात उगं फिरायला द्या? अजून निम्म आहे, निम्म आहे, निम्म.
सायकल घेऊन येणार की आई मी?
उद्या करू, उद्या 5-6 लाईनी होते त्या.
मी सायकल घेऊन येणार.
सायकल घेऊन येणार त्या. उद्या 5-6 लाईनी होते ना की. हा, आणि आमचं ना फक्त तुरी खुडणं असं नाही, आम्ही गवत पण काढतोय, त्यामुळे ना जास्त दमलं गेलं. नुसतं जर तुरी जर खुरपायचं, सॉरी तुरी जर खुडायचं जर म्हटलं पटकन झालं असतं.
चला चल की आई.
तर इथं छन्या आहे, त्या आईला म्हटलं ही शेळी खाते का, तर अजिबात खात नाही म्हणे शेळी, कारण हे ना कडू असते आणि ह्याचं ना लोणचं होतंय छन्याचं. बऱ्याच ताई म्हणत होत्या गेल्या वर्षी की अश्विनी ह्याचं वेल दाखव, तर हे आहे बघा छन्या.
आजीकडे
हे बघा. बरंच लागलं तिकडं पण फुलं, त्यामुळे आई म्हटलं नको राहू दे आपल्या लोणच्याला.
मागं पण आहे ते,
हा लागले ग, मग हे काय बारीक बारीक लागले ते वय नाही.
मागं पण यायली आहेत. काय
किती आजी लाईनी मोजा लागले आजी. दिवस पूर्ण मावळ आहे. जाऊया का राहूया?
चल बाई, मला अभ्यास आहे.
अभ्यास आहे वे, आणायचं की नाही वय पुस्तक? मला गवत गोळा करायचं शेळीसाठी ग. आणि ह्या वर्षी ना बाजरी जरा नरमच आहे, पाऊस नाही त्यामुळं बाजरीचं बी उगवलंच नाही. नाहीतर गेल्या वर्षी आपलं जबरदस्त होतं, पण घरापुरतं होतं आपल्याला, घरापुरतं आपल्याला वर्षभर जाईल इतकी बाजरी होते, 2-4 पोती तर होते.
आई
हो काय
उगवलं नाही म्हणते आई.
उगवलंय बारीक बारीक ग, पाऊसच नाही. 8 वेळा आहेत त्या, उद्या 5-6 तर होतील की 5. चला गवत गोळा करायचंय. बघ इथं पण आहे बघ, पडशील खाली बघ पीक.
ते तुम्ही म्हणते ते सगळीकडे काय
ओके ओके, इकडं पण आहे बघ. शिळी खात नाही की नाही तर उचलून घेऊन गेला असते याला, है ना.
पुढं पण आहे तो किती इथं.
तर हे असलं गवत पण काढायला पाहिजे, बी पडते.
ती पात्राची आहे का?
पात्राचे आता त्याला ना एक दिवशी सेपरेट खुरपायला लागतं. हे सगळ्या तुरी खुडल्या का नाही?
ती सगळं पात्राचीच आहेत ना?
तुरी खुडल्या की मग पात्राच्या मागं लागायचं.
नाही बघ
हा ती झाडरू आहे, झाडरू चढतंय उगच, पिकांना येऊ देत नाही.
ही हिरवा हिरवा कलर येतोय.
हे असं ह्याच्यावर चढतंय. आ मग कसले मुळे
मी घेणार हिरवा कलर करणार ह्याला मग.
योगी असं फटाफट फोडायचं.
काय वाय लहानपणी आजी फोड फोड तू पण
काय? हा माहिती माहिती.
चला कुठं आहे ही?
होय की. चला आई आपली पिशवी तिकडं आहे, गवत गोळा करते की.
हा काय
गवत गोळा केलाय, इकडचं गोळा करता आणते मी, तुम्ही जावा आई, इकडचं गोळा करता आणते मी. हो तोड, काय करायचं का गवत आहे.
आई झाडच तोडलं
चल इकडचं गोळा करते मी गवत.
नाही तो आता मळायला येतंय बघ, शिकतोय आता. लकी
काय ते कुठे
रात्रीच आहे ना 8 वाजलेत, आम्हाला घरी यायला ना 6:30 वाजले. तिथून आल्यानंतर ना तर जे काय चहा वगैरे होतं आणि भूक लागली होती वाऱ्यात, काय माहिती गेल्यानंतर खूप भूक लागते. मग मी आई परी सई सगळे 2-2 बिस्किटं आणि चहा घेतलं. आणि म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये तुरीमध्ये ना बरंच असं ना तांदळाची भाजी मिळाली होती, त्यातली काय तांदळाची भाजी आहे बघा असं धुवून घेतलंय, नितळाला पाणी ठेवलंय, तर असं ना नीट करून घेतली. आणि बाकीचे जे आहे आता मी शेळ्याला टाकणार आहे, कारण की खूप निबर पण आहे आणि असंही आपल्या शेळ्यांना वैरण टाकावंच लागते त्यामुळं. आणि इतकं आम्ही गवत आणलं होतं ना येताना बांधून, हे मला ओरडत होते कारण की पुढं परी बसते, परत आई, परत हे आई, मग मी, मग मला ते गाठोडं काय ह्याने घेऊ दिलेच नाही. तर परत ह्याने येताना आणलं आम्हाला, थोडंसं अर्ध्या रस्त्यात ह्याने सोडलं, तिथून आम्ही चालत आलो. लक्की मागे लागलं होतं आमच्या, लक्की आमचा आवाज ऐकून ना तिथवर आला होता. इतके ना प्राणी प्रामाणिक असतात की आपला आवाज जरी ऐकलं तर एकदम धावून आला होता लक्की. त्याला घरी आले आले आधी त्याला चपाती दिले खाण्यासाठी. आणि तुम्हाला सांगते दूध आणलं होतं ह्यांनी, दूध एवढं तापवले, पटकन भाकरी करते. आणि तांदळाची भाजी तर ह्या पावसाळ्यातली जर बोललं तर पहिल्यांदा ही भाजी आहे, तरी भाजी खावाशी वाटत म्हणजे वाटायला लागले मला. अगदी भरपूर असं लसूण वगैरे ठेचून घातलं का ही भाजी खूप छान लागते. आपल्या शेतामध्ये आधी खूप यायची, पण आता कसं व्हायला लागलंय सगळ्यांच्या शेतामध्ये भरपूर अशी फवारणी चालू आहे, त्यामुळं ना भाज्या आता ह्या तांदळाची म्हणा किंवा कडवणची म्हणा किंवा बाकीचे कुठं कुंजर तर इतकं आपल्या रानामध्ये आले ना, तुम्हाला दाखवायचं राहिलंच कामाच्या नादामध्ये, तर कुंजर पण तुम्हाला ना उद्या जर गेलेच मला दाखवणारच आहे, कारण की उद्या एका ठिकाणी कार्यक्रम आहे. जर आई जर त्या कार्यक्रमाला जर गेले तर मग हे जाते सोबत, मग मला जायचं पंचायत येणार आहे उद्या. तर मग उद्या कसं होतंय तुम्हाला गेले की ते कुंजर भाजी पण दाखवते, खूप उगवले पण आम्ही कुंजर कधीच आणत नाही. कुंजरनं काय होतंय जास्तीचं जरा थोडंसं प्रमाण खाण्यात जास्त आलं की डिसेंट तेवढं काय म्हणतात त्याला शेलकं शेलकं चांगलं चांगलं तांदळाची भाजी घेतली, ही पण आहे चांगली, थोडं थोडं घेतलं तर चालतंय, पण म्हटलं आपल्याला इतकं बास होऊन जाईल. हे बघा एवढी भाजी मी घेतली, तर एवढी भाजी आपल्या पौष्टिक संगू गंगूला आपल्या पौष्टिक भाजी द्यायची आहे खाण्यासाठी. तर हे साईडलाच ठेवणार आहे मी आता. ती शांततेतच सईपरीचा ना अभ्यास चालू आहे तिकडं, आणि आई आपले आराम करतात, कारण की मला इतकं कंटाळा आलाय म्हटलं त्यांना येणारच नको म्हटले की येते त्या तुम्ही म्हणसाल आई नका घेऊन जातील, तर आई येतातच येतात, त्यामुळे त्यांना थोडंसं करमतंय असं बोलते त्या. आई आधी भाकरी करून घेते आणि लसूण माझ्याकडे सोललेलं आहेच, भरपूर लसूण तेल ठेचून आपलं टाकायचं तेलामध्ये, आणि तांदळाची भाजी खरंच खूप छान लागते तेलामध्ये परतलेली.
कधीही तांदळाची भाजी करताना तेल जास्तीचंच टाकायचं आणि भरपूर असं लसूण, दुसरं काहीही लागत नाही ना मिरची ना तिखट. तर धुतलेलं तांदळाची भाजी आणि मीठ आणि एकसारखं परतून घ्यायचं. आणि विशेष म्हणजे लोखंडी तव्यावरतीच तांदळाची भाजी खूप छान चवीला लागते आणि त्याची एक वाफ काढून घ्यायची. झटकीपट अशी होणारी ही भाजी आहे आणि सगळ्याला आवडीनं अशी गरम गरम भाकरी तांदळाची भाजी एक नंबर असं लागते. तर असा आमचा आजचा रुटीन होता. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.